रामकृष्ण हरी. शुभ दुपार. कशी यूट्यूब फॅमिली? मस्तच असणार, मी पण मस्तच. कशी गेली दिवाळी सर्वांची नक्कीच कमेंट करून सांगा. आमची पण दिवाळी मस्त गेली. माझे नातू बितू मामाच्या गावाला गेलेले, अजून काय आले नाही, येतील आता. तर नातू घरात नसल्यावर पण करमत नाही बरं का. कोणाकोणाचे नातू मामाच्या गावाला गेले, कोणाकोणाचे नातू आले, नक्कीच कमेंट करून सांगा. मस्त दिवाळी सगळ्यांच्या आनंदात गेली, पण थोडंसं पावसाने खूप कर चालवलं आहे आमच्याकडं. खूप म्हणजे खूप पाऊस आहे बरं का यावर्षी. इतका पाऊस आहे ना यावर्षी, काही मापच नाही. नुसतं धबा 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 पाऊसच पडत राहतो. शेतीमध्ये खूप नुकसान चाललं आहे पावसामुळं. आमची तर मका सोंगायची बरं का, आडवी पडून गेली, पूर्ण मका आडवी पडून गेली, सोंगायचीच होती आत्ता तर नंबर आलाच होता आमचा सोंगायचा, तर पाऊस चालू झाला. आता 4-5 दिवस काही सोंगता येणार नाही आणि तोपर्यंत काय करील पाऊस आणि काय नाही. आता शेतकऱ्याचं नुकसान त्याचं काहीच सांगता येत नाही. तोंडाशी आलेला घास ओढून घेऊ राहिला आता हा पाऊस. पूर्ण मका आमची आडवी पडायला लागली आता. एवढी मका आडवी पडली तर सोंगणारे किती नाटकं करतील, नुकसान किती करतील, तुडव ताडव करतील, खाली आडवं आडवं पडलेले बिट्ट्या काढती नाही. म्हणजे भरपूर शेतकऱ्याचं काय नुकसान होईल ते ते शेतकऱ्यालाच माहिती राहील आता. पण आता निसर्गापुढं कोणाचंच काही चालत नाही. हा पाऊस आहे, हा कधी पण येऊ राहिला. इतक्यात बोलता बोलता धबा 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 येतो आणि लगेच उघडून बी जातो. पण आमच्याकडं जो रात्रीचा जो पाऊस होतो आहे ना, तो खूप होतो आहे. बापरे, रातबळी त्याला कोण पिळी अशी गंमत आहे. इतका कसा पाऊस, बापरे. रात्रीचा दिवस दगडावानी पडत आहे, वरून धपा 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 पाणी पडतो आहे. खूप पाऊस होतो आहे रात्रीचा. पावसाशिवाय पण मजा नाही, पण इतका पण नाही, इतका पण नाही पाहिजे. आपण जेवढं पोटभर खातो, पोटात पचल तेवढंच ते सामवतं आणि ज्या दोन घास जास्त खाल्ले तर आपल्याला त्रास होतो. तसंच शेतीचा पण तसंच आहे ना हो. पीक आलेलं तोंडाशी घास आलेला ओढू राहिला तो, एवढा पाऊस पडू राहिला, एवढं नुकसानी होऊ राहिल्या. आणि अशी काही गंमत आहे पाण्याची. तर त्याच्या पुढं म्हणते ना काय, निसर्गापुढं कोणाचंच काही चालत नाही. तर अशी काही आहे. खूप म्हणजे खूप नुकसानी चाललं आहे. इतका कसा पाऊस आहे, बापरे, एवढा पाऊस. तर बघा कसा वाटला माझा व्हिडिओ नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि कोणाकोणाचे नातू आले, कोणाचे गेले, कोणाचे आले नाही अजून, ते पण मला कमेंट करून सांगा. माझे नातू नाही तर मला अजिबात करमत नाही. 2 दिवसापासून तर नुसती हुरहुर लागली. पोरांची सवय लागून जायला राहते ना, तर एकदम आठवण आली का कसं तरी वाटतं. चला, येतील ते पण येतील आता. कुठं जाणार आहे, आपल्याकडेच येणार आहे. रामकृष्ण हरी.